सो एक अ, आपण ट्विस्ट म्हणू शकतो ना, नेहमीच येतो ट्विस्ट.
अशी थोडी गंमत झाली, बट काय लुक करायचं, कसं जायचं ह्याच्या बाबतीत काही डिस्कशन नाही झालं. कधी कधी असं होतं की अरे हे आपण करूयात, नाही पण हे आपल्याला चांगलं नाही दिसणार आपल्या बॉडीप्रमाणे किंवा स्किन टोनप्रमाणे, पण ते समोरच्याने केल्यानंतर आपल्याला आवडतं.
हॅलो नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं ए टू झेड मराठीमध्ये. आणि खरं तर सगळ्यांचीच लाडकी आवडती गौरी म्हणू, नित्या म्हणू की गिरिजा म्हणू, काय म्हणू मी, आज अ, स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार चोवीस आहे आणि रेड कार्पेटवर माझ्यासोबत अ, गौरी आहे, कारण की तुझी ओळख जी आहे ती गौरी म्हणून खूप जास्त आहे. तर कसं वाटतंय आज रेड कार्पेटवर?
खूप छान वाटतं आहे, आनंद आहे. संपूर्ण कुटुंब आज एकत्र आलं आहे. आमचे दोन दिवस झाले प्री शूट्स होत होते, त्यामुळे काही काही आर्टिस्ट भेटत होते. आज सगळं कुटुंब एकत्र आलं आणि सगळं एकत्र भेटणार आहोत, त्यामुळे उत्साह आहे आणि सण आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय.
जेव्हा आपल्याला कळतं, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना कळालं की रेड कार्पेट आहे, परिवार पुरस्कार होणार आहे आणि थीम ही आहे, सो सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या सेटवर काय नक्की डिसाईड झालं की डिस्कशन की आपण हे करूयात का, असं करूयात का?
काहीच डिस्कशन नाही झालं, खरं सांगते, कारण आमचा सगळा ड्रामाच इतका होता ना. पण एक गंमत अशी झाली, जेव्हा आम्हाला कळलं की येलो कलर आहे, म्हणजे प्रत्येक सिरियलला एक कलर कोड देण्यात आला आहे, त्यामुळे जेव्हा आम्हाला कळलं की येलो कलर आहे, आम्हाला झालं असं की त्याच्यानंतर आमच्याकडे सिक्वेन्स असे आले ना की आमच्या आमच्या पर्सनल म्हणजे सिरियलमधले कॅरेक्टर्सचे जे कॉस्ट्यूम होते त्याचे रंग पण येलो येलो येत गेले. त्यामुळे आमचं असं झालं की आम्ही हेच वेअर करून जातो रेड कार्पेटला, किंवा फॉर that matter जेव्हा आम्ही धिंगाणाला गेलेलो लास्ट टाईम, तेव्हा आमचा सगळ्यांचा टीमचा कलर पण येलो होता. तर जेव्हा कलर आला ग्रुपवरती तेव्हा आमच्या टीममधल्या एकाने फोटो टाकला आमचा की आम्ही आज आउटफिटमध्ये जातो, येलो कलरच आहे. तर अशी थोडी गंमत झाली, बट काय लुक करायचं, कसं जायचं ह्याच्या बाबतीत काही डिस्कशन नाही झालं. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने रेडी होऊन आलं आहे आणि सगळे ऑफकोर्स सुंदरच दिसणार.
नाही, तू नेहमीच काहीतरी हटके लुक करत असते आणि तो प्रेक्षकांना खूप आवडतो, तुझ्या फॅन पेजेसलाही खूप आवडतो की तो खूप व्हायरल होतो. सो आजही काहीतरी युनिकच केलेलं आहे. सो कसं सुचलं हे सगळं, हा लुक कसा क्रिएट झाला आहे?
मी जेव्हा कलर कोड आला तेव्हा पटकन डिसाईड करून टाकलं, कारण नंतर असं होतं की शूट असतं, रिहर्सल असते, खूप गोष्टी असतात, गडबड असते, त्यामुळे तेव्हा ना पटकन सुचत नाही आणि खूप घाई गडबड होते. हे झा हे मी पै आल्या आल्या जरी डिसाईड केलं असलं तरी आत्तापर्यंत शेवटपर्यंत गडबड चालूच होती, बरेच जुगाड केले. त्यामुळे हा एक म्हणजे एक घागरा कम स्कर्ट असं म्हणता येईल. आणि ज्याच्या घागऱ्यावरती मी तशा पद्धतीने दुपट्टा घेतला आहे आणि हा मी एक शर्ट असं केला याच्यावरती. तर हे माझंच एक आहे आणि हां, म्हणजे मी ऑफकोर्स थोडं गुगल केलं, पण मी आणि माझी जी डिझायनर आहे नंदिता म्हणून, तर आम्ही दोघींनी आयडियाज आमच्या म्हणजे डिसाईड करून, चर्चा करून आम्ही हा लुक क्रिएट केला. आणि मेकअप हेअर सिद्धी म्हणून आहे, तिने केला आणि छान वाटतोय मला हा लुक. खूप कम्फर्टेबल आहे, केस बांधून टाकले त्याच्यामुळे ते सावरणं आवरणं, कारण आपण इंटरव्ह्यूज करतोय, हवा किंवा ऊन असतं खूप गरम, काही प्रश्न नाही, एकदा बांधून टाकले, विषय संपला.
नाही, तू लांबूनच एकदम हायलाईट झाली, येलो येलो आणि खूप सुंदर दिसतीयस तू खरंच. अगदीच प्रेक्षकांनाही तुझा लुक आवडणार आहे नेहमीप्रमाणे. तुमच्या शालिनी वहिनी आल्यात, आपण त्यांच्याकडे जाऊयात. सो एक आपण ट्विस्ट म्हणू शकतो ना, नेहमीच येतो ट्विस्ट. सुख म्हणजे नक्की काय असतं मध्ये नेहमीच ट्विस्ट येतो, जसा परत आलेला आहे आणि नेहमीच हटके लुक आणि हटकेच दिसते ती. लुक रेड कार्पेट आहे, स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार चोवीस आणि नेहमीच काहीतरी हटकेच करायचं असतं. सुख म्हणजे नक्की काय असतं ना हे दिसतंच आहे. काय कसं सुचलं, कसा लुक?
आता खरं सांगू का, ते एक उत्सुकता ऑलरेडी असते. कलर कळला की आपोआप डोक्यात चक्र सुरू होतं आणि आमचे जे काय स्टायलिस्ट आहेत त्यांना फक्त सांगितलं की ते तयार करून देतात सगळं. सो त्याचं असं झालं की आम्ही एक्साइटमेंट तर दरवर्षी असते आम्ही या सोहळ्याची, रादर गणपती असो, प- परिवार पुरस्कार असो, कुठलाही सोहळा असो, तितक्याच उत्कंठेने वाट बघत असते.
अगदी.
कारण की जसं आपल्या फॅमिलीजमध्ये आपण नातेवाईकांना भेटतो काही सणावारानुसार, तसं मी या सोहळ्याच्या निमित्ताने आमच्या परिवाराला भेटत असतो सिरियलमधल्या. सो आणि वेगळ्या रूपात भेटत असतो. रोज आम्ही तेच असतो तसे नाही समोर येत, तर जरा वेगळ्या पद्धतीने समोर येतो. सो हा सोहळा चांगल्या पद्धतीने आनंदाने साजरा करायचा म्हटल्यावर जे काही आपल्याला रंग दिलेला आहे त्याचं थोडंसं ट्विस्ट टर्न करून आपण आलंच पाहिजे ना, त्याच्यामुळे. आणि त्या बाबतीत तर माझ्या प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये मी सांगते, मला नटायला थटायला फार आवडतं. मी रेडी असते लगेच सगळ्याच गोष्टींसाठी.
सो किती दिवसांपासून या लुकची तयारी चालू आहे आणि हा लुक क्रिएट कसा झाला आहे?
ॲक्च्युली ये please, she is my stylist. अगं तिला मी फक्त सांगितलं की अ, परिवार पुरस्कार अवॉर्ड आहे आणि अ, असं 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 करायचं आहे. ते म्हणतात तू फक्त सांग मला काय कलर आहे कॉम्बिनेशन तुमचं, ते आपण ठरवूया काय करायचं ते. सगळं स्टायलिंग हिने केलेलं आहे. म्हणजे क्रेडिट गोज टू, म्हणजे आपण म्हणतो ना की रिलॅक्स मूडमध्ये राहायचं आपण, तिला सांगायचं. हां, ती फक्त मला विचारते हे हे काय, हे चॉईसेस विचारते, याच्यामध्ये हे काय छान वाटते, तुला काय वाटतं, हा कन्सर्न असतो तिचा पहिले सगळ्यात आधी. तर प्रणिताला thank you म्हणेन मी, राईट नॉटला हे सगळं क्रेडिट जातं आणि त्याची होल अँड सोल आहे प्रणिता. फार गोड आहे आणि तिने खूप छान कॉपरेट केलं, पटापट सगळं जे काय हवं होतं ते अरेंज करून खूप सुंदर लुक तयार करून दिला माझा.
तुम्ही दोघींनाही मला प्रश्न हा विचारायचा की इथे येण्याआधी तुम्ही दोघी कोणाला बघण्यासाठी जास्त एक्सायटेड होता की मी हिला किंवा याला कधी बघती असं मला झालं किंवा कधी भेटते असं झालंय?
सगळेच जण, कारण की प्रत्येकाची चॉईस वेगळी असते आणि आपला पर्स्पेक्टिव्ह वेगळा असतो.
अगदीच.
कधी कधी असं होतं की अरे हे आपण करूयात, नाही पण हे आपल्याला चांगलं नाही दिसणार आपल्या बॉडीप्रमाणे किंवा स्किन टोनप्रमाणे, पण ते समोरच्याने केल्यानंतर आपल्याला आवडतं. सो हे याच्यातनं पण आपण इन्स्पायर होतो किंवा गोष्टी शिकण्यासारख्या असतात. सो मी हेच करते की येते आणि बघते कोण कसं रेडी होतं आहे, कसं कॅरी करतं आहे. फक्त रेडी होणं महत्त्वाचं नाही, तर त्याचबरोबर ते कसं कॅरी करतं हे पण महत्त्वाचं आहे. तर ते पण मी बघते आणि सगळ्यांनाच बघायला खूप आवडतं. आणि प्रत्येक म्हणजे कधी आम्हाला थीम वेगळी असते, कधी आम्हाला कलर कोड वेगळा असतो, त्यामुळे प्रत्येकजण वेगळं आणि सुंदरच दिसतं. त्यामुळे सगळ्यांकडे बघायचं आणि आनंद घ्यायचा सगळे जे सुंदर दिसतात त्या त्यांचा. खूप मेहनत घेतली आहे परफॉर्मन्सेसवरती. तुम्ही परफॉर्मन्सेसची क्लिप बघितली आहे सोशल मीडियावरती, पण परफॉर्मन्सेस ॲक्च्युअल कसे झालेत, फक्त आमचेच नाही सगळ्यांचे कसे झालेत ते तुम्ही जर तुम्हाला बघायचे असतील तर सतरा मार्चला संध्याकाळी सात वाजता आपल्या लाडक्या स्टार प्रवाहावर पाहायला विसरू नका. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार चोवीस.